हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी?
इथं डाग लागतो असा चार रक्त.
नमस्कार मंडळी. तर मी इथं आलेली आहे, तर आगरी महोत्सव चालू आहे, तर इथे घराजवळच आहे. तर म्हटलं चला भेट देऊया म्हणून इथं आलो होतो. तर इथं आता त्यांनी असं एकवीरा देवीचं असं डेकोरेशन केलेलं आहे. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे. इथे सुंदर असं घर बनवलेलं आहे. आणि इथं बघा, इथं टॅटू काढण्यासाठी आहे. 1 इंच टॅटूचे 300 रुपये आहे. तर इथं टॅटू काढायचं चालू होतं. बाकीचे भरपूर स्टॉल लागलेले आहेत. जास्त वेळ काय आम्ही नव्हतो इथं, थोडाच वेळ थांबलेलो होतो. त्याच्यामधूनच हा शूट घेतलेला आहे. इथं हे कलर्स जे लागतात, शाई, इंक जे काही लागतं आपल्या कपड्यांना, त्याच्यासाठी हे औषध आहे.
इथं डाग लागतो असा चार रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंधाचे, तेलाचे, तुपाचे. डाग काय सांगून पडत नाही. कुठलाही डाग करा, डाग नाही गेले पैसे परत.
नॉनव्हेज आहे, बरंच काय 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 आहे. तर चला आता आपण पूर्ण या स्टॉलला भेट देऊया. इथं पाहू शकता मोठा पाळणा आहे. आता कोणाकोणाला आवडतं, सर्वांनाच आवडतं असं नाही. तर पाळण्यामध्ये इथं ब्लाऊज वगैरे आहेत वाटतं विकायला. बुक्स आहेत, बऱ्याच आयटम आहेत तिथं विकण्यासाठी. त्यांचे स्टॉल्स आहेत. तिथं पान आहे. इथं आम्ही दोघी बसलेलो आहोत. इथं चिप्स वगैरे आणलेले होते. माझ्या मागे बघू शकता किती गर्दी आहे. ते भरपूर स्टॉल्स आहेत. मी काय सर्व स्टॉलवर गेलेली नाही आहे. थोडा वेळ, जसं की मगाशीच सांगितलं, थोडा वेळ आम्ही थांबलो होतो. त्याच्यानंतर आम्ही परत बाहेर गेलो होतो इथून.
माझं नाव आहे निर्वी पाटील. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आम्ही आगरी हाव. ऐकायला लोखंडो आगरी भाषा बोलायची आणि टिकवायची. आमच्या आईला आम्ही आय बोलतो, आय आम्हाला भाज्या नाही चालत. आम्ही वावरं खाता वावरं, कारण आम्ही आगरी आहोत. जय आगरी. नाव समीक्षा सागर पाटील. मी तुमच्या समोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे माझा बापूस आगरी आहे. जेव्हा माझ्या बापासला पोरी जाईली तेव्हा तो जाम खुश होता, कारण माझा बापूस आगरी आहे. मी ज्या ज्या सांगता त्या त्या मला सगळा मिळते, कारण माझा बापूस आगरी आहे. माझा बापूस मला लक्ष्मी समजते, कारण माझा बापूस आगरी आहे.
तर छान प्रोग्राम होता, मस्त सर्वांनी एन्जॉय केलं. पाहू शकता किती गर्दी आहे, एवढे पाळणे वगैरे लागलेले आहेत, बरंच काय काय आहे पाहण्यासारखं. आता बघूया नेक्स्ट टाईम गेली तर पुन्हा छान असा दुसरा व्हिडिओ नक्कीच करेन. तर इथं आता जागा कमी असल्यामुळे इथं कमी जागेमध्ये त्यांनी बनवलेलं आहे, छानपैकी केलेलं आहे, सुविधा सुंदर आहेत. इथं प्रांजल मस्त चिप्स खाते आणि एन्जॉय करते. आता हे झाल्याच्या नंतर आम्ही गेलोत बाहेर. हा प्रोग्राम संपला नंतर मग मी दुकानात गेली. इथं बघा प्रांजलने आईस्क्रीम घेतलं आहे, ती रडत होती. इथं बाजरी घेतली आणि इथं बघा हे संक्रांती आहे ते विकायला, तर ते घ्यायच्या होत्या. तर मी इथं विचारते, आपण म्हणतो ना की रस्त्यावरून घ्यावं, तर तेच विचार करून मी गेली. तर मला तिथं 100 रुपयाला 5 म्हणाले ते. मग मी म्हटलं नाही, 50 रुपयाला 5 मिळतात. तर नाही बोलले, 100लाच मिळतात ते. मग मी म्हटलं द्या मग माझे पैसे. मग त्यांनी मला पैसे दिले परत आणि मी तिथून फुलं घेतली होती. फुलं आणि ते दोघांचे पैसे दिलेले, तर त्यांनी मला 100 रुपये बोलले. म्हटलं ठीक आहे, राहू द्या. मग बाजूलाच मागे दुकान आहे, तर ते त्यांची आई आली, तर ते म्हणतात आईला विचारा. तर त्या मावशी पण म्हणाल्या की नाही, 100 रुपयाला 5 आहे.
तर मग इथं दुकान आहे बघा मागे, तर इथं बघा 50ला मला 5 दिलेले आहेत. तुमच्याकडे काय किंमत आहे नक्की कमेंट करून सांगा. नंतर असंच रात्री बाहेर गेलो. तर याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.